मित्रांनो, तुम्ही Kantara पाहिलाय का? नाही ना? मग तुम्ही खूप काही मिस करताय. हा सिनेमा म्हणजे फक्त मनोरंजन नाही, तर एक एकदम अनुभव आहे, जिथे निसर्ग, श्रद्धा आणि माणसांचा संघर्ष एकत्र दिसतो. आज आपण खोलात जाऊन पाहणार आहोत शिवाचा प्रवास, लोककथा, निसर्गाशी लढाई आणि का हा सिनेमा इतका खास आहे. मी विकास आणि चला सुरू करूया Kantara चॅप्टर 1च्या सगळ्या गोष्टी. कथानक, पात्र, लोकपरंपरा, निसर्गाचा संदेश आणि सिनेमाचा खास भाग. हा अनुभव फक्त पाहायला नाही, त्याला समजून घ्यायला हवा. मग चला पाहूया. मित्रांनो, कथा आणि पात्र पाहता शिव हा मुख्य नायक, एक साधा माणूस जो आपल्या गावाच्या निसर्गाशी, देवतेशी आणि लोकपरंपरेशी जोडलेला आहे. त्याचा संघर्ष, सत्ता, भूमी, हक्क आणि लोभ याचा संगम खूपच इंटरेस्टिंग आहे. चॅप्टर 1 मध्ये शिव आणि इतर पात्रांच्या भूमिकांमध्ये जो ड्रामा आहे तो पाहून तुम्ही मंत्रमुग्ध व्हाल. ही कथा केवळ मनोरंजनासाठी नाही, तर आपल्याला आपल्या संस्कृतीशी जोडते. मित्रांनो, लोकपरंपरा आणि श्रद्धा पाहता मग येतो भूताकोला. ही फक्त पूजा नाही, तर लोकांची ओळख आहे. आपल्या पूर्वजांसोबत, आपल्या भूमीसोबत संबंध राखण्याचा मार्ग. शिव आणि देवता यांच्यात संवाद पाहताना तुम्हाला वाटेल हे केवळ सिनेमा नाही, तर एक अनुभव आहे. या सीनमध्ये रिअल लोकेशन्स आणि लोककलांचा वापर सिनेमाला खूप ऑथेंटिक बनवतो. निसर्गाचा संदेश पण यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये देण्यात आला आहे. सिनेमाचा एक मोठा संदेश म्हणजे निसर्गाचा सन्मान. जंगल, नदी, भूमी हे फक्त बॅकग्राऊंड नाही, तर खऱ्या अर्थाने पात्र आहेत. जेव्हा माणूस लोभात अडकतो तेव्हा निसर्गाचा राग थेट दिसतो. हा मेसेज प्रत्येक फ्रेममध्ये आहे. या सिनेमाची सिनेमॅटोग्राफी आणि संगीत पाहता जंगलाचे व्हिज्युअल्स, रंगसंगती आणि बॅकग्राऊंड म्युझिक सर्व मिळून अनुभव खूप इमर्सिव्ह करतात. रिषभ शेट्टीने कथा, व्हिज्युअल, साऊंड ट्रॅकमध्ये जो संतुलन साधला आहे तो अप्रतिम आहे. आणि मित्रांनो, हे सिनेमॅटोग्राफी आणि संगीत तुम्हाला सिनेमाच्या जगात घेऊन जातात. तर मित्रांनो, Kantara फक्त एक सिनेमा नाही, हे एक अनुभव आहे. श्रद्धा, निसर्ग आणि माणसाचा संघर्ष यात अप्रतिम मिश्रण. मित्रांनो, हा सिनेमा तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण प्रत्येक फ्रेममध्ये काहीतरी अर्थ दडलेला आहे आणि ट्रस्ट करा, तुम्ही त्याला विसरू शकणार नाही. तुम्हाला हा सिनेमा आवडला का? कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका आणि पाहिला नसेल तर लवकरच पाहून घ्या. अशा सांस्कृतिक इतिहास आणि मूवीज analysis व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला पण विसरू नका.